इथे एका कार्यक्रमात पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. हा पहिला हप्ता आहे, त्यामुळे.
पीक विम्याचा दुसरा टप्पा चालू, राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. बघू शकता, पीक विमा दुसरा टप्पा सोळा जिल्ह्यात बावीस हजार रुपये वाटप आता होणार असून राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाच्या याद्या लिस्ट सर्व काही सरकारकडून जाहीर झालेलं असून शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती पीक विमा कधी मिळणार, तर आता शेतकरी मित्रांनो तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. डायरेक्ट आता न्यूज आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे रक्कम आता वाटप केली जाणार आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा हा मिळालेला आहे, तर आता दुसरा टप्पा पूर्णपणे वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पीक विम्याचे पैसे आता पूर्णपणे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, डायरेक्ट ही बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार असून प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्याला आता मोठा दिलासा मिळणार आहे. नेमके हे पैसे आता कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी वाटप होणार आहेत, या सोळा जिल्ह्यांची यादी आलेली असून ती यादी देखील तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात हेक्टरी बावीस हजार रुपये, एवढंच नाही तर काहींना पंचवीस तर काहींना वीस हजार रुपये ही रक्कम शंभर टक्के मिळणार आहे. सरकारने आता निर्णय घेतलेला आहे. सर्व काही याद्या बघणार आहोत, तर चला पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे पीक विम्याबाबत तुमच्या जिल्ह्याची बातमी रोज तुम्हाला बघायला मिळेल व तुमच्या जिल्ह्याचे नाव लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी जमा होईल ते देखील माहिती आपण नक्की देणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार सरकारचा मोठा निर्णय, पीक विमा दुसरा टप्पा सोळा जिल्ह्यात बावीस हजार रुपये वाटपाचा निर्णय. या ठिकाणी डायरेक्ट डायरेक्ट पेपर बघू शकता, खाली काय माहिती आहे तर पीक विमा सुरू, जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे पडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. काहींना आता हे पैसे मोठ्या प्रमाणात देखील वाटप करण्यात येणार असून त्याच्याच इकडे बघू शकता एका उजव्या साईडला जिल्ह्यांची यादी देखील लिस्ट जाहीर झालेली आहे. या लिस्टमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं आता नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात हेक्टरी बावीस हजार रुपये तुम्हाला पीक विमा हा मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा डायरेक्ट या पेपरमध्ये पुढे सांगितलं आहे पीक विमा सुरू असून जिल्ह्यांची यादी आता जाहीर झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांना पैसे वाटप होणार असून सरकारकडून जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर करताच राज्यातील सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. कारण की सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटत होतं की आज आपल्याला पीक विमा मिळेल की उद्या मिळेल, नेमका कधी वाटप होणार अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती. मात्र त्यातच सरकारचा मोठा निर्णय झाला व आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट ही रक्कम पूर्णपणे जमा करण्यात येणार आहे, म्हणजेच की आता वाटप करण्यात येणार आहे. तर चला आता कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार व किती वाजून किती मिनिटाला कोणत्या जिल्ह्यात रक्कम देखील वाटप होणार, सर्व काही याद्या आता आलेल्या असून आपण या ठिकाणी सर्व माहिती बघूयात.
तर आता बघा, दोन मिनिटं वेळ काढून जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होणार आहे, कारण आता आपण पुढे जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. जर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला दिलासा मिळणारच आहे. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इथे काय सांगितलंय स्पष्टपणे बघू शकता. सरकारने निर्णय घेताच शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. फडणवीस यांनी बटन दाबताच नमो शेतकरीचे पैसे वाटप झाले, हे तर तुम्हाला माहीतच असेल. नमो शेतकरीचा हप्ता मिळाला असेल तर मग आता तर काळजी करायचीच नाहीये. पीक विम्याचा पुढचा हप्ता लगेच तुम्हाला मिळणार आहे. जर तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले असतील तर काळजी करू नका, कारण की दोन दिवसापूर्वी सर-, सरकारने दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडलेले असून ज्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये नमो शेतकरीचे जमा झाले आहेत त्यांना तर आता सर्वात आधी पीक विम्याचा हप्ता पूर्णपणे वाटप होणार आहे. काहींना यामध्ये पंधरा हजार रुपये पीक विमा मिळणार आहे, तर काहींना इकडे बघा बावीस हजार रुपये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठरा ते एकोणीस हजार रुपये हे वाटप होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीही काळजी करायची नाहीये. तर पुढे काय सांगितलं आहे तर बघा या ठिकाणी बघू शकता, पीक विमा वाटपाचा निर्णय जाहीर होताच शेतकरी खुश झालेले असून या ठिकाणी निर्णय घेताना कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा हे देखील उपस्थित होते व त्यांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता या ठिकाणी डायरेक्ट निर्णय घेतला व या ठिकाणी निर्णय घेत असताना त्यांनी काय केलं तर सर्वात आधी एक पहिला निर्णय घेतला होता तो म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा. मग तो निर्णय घेतला व लगेच हप्ता वाटप केला व त्यानंतर दुसरा निर्णय घेतला की सोळा जिल्ह्यामध्ये आता लवकरात लवकर पीक विमा आपल्याला द्यायचा आहे. मग हा पीक विमा देखील त्यांनी या ठिकाणी जाहीर केला. पीक विम्याचा निर्णय घेताना जेवढा काही निधी लागणार होता तो राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा यांनी जाहीर केला. सर्व निधी त्यांनी जाहीर करताच सर्व शेतकरी खुश झाले व आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट सोळा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाच्या सूचना दिला व त्या याद्या देखील आता सरकारी कर्मचारी यांच्याकडे पाठवण्यात आलेल्या आहेत व त्यांनी आता पैसे वाटपाचं पूर्ण नियोजन केलेलं असून आता डायरेक्ट या सोळा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे हे पैसे आता वाटप होणार आहे. तर चला आता नेमके कोणते सोळा जिल्हे आहेत त्यांची देखील यादी आता सर्व काय आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता महत्त्वाची बातमी आता या ठिकाणी स्पष्टपणे आलेली आहे. इथे बघू शकता याच बैठकीमध्ये फडणवीस यांनी तात्काळ आदेश दिले की सर्व शेतकऱ्यांपर्यंत पीक विमा पोहोचला पाहिजे. काहींना अठरा हजार द्या, काहींना वीस हजार द्या, काहींना तर बारा हजार द्या, पण लवकरात लवकर द्या अशा सूचना देण्यात आल्या. त्यानंतर जे पात्र आहेत, जे शेतकरी आतापर्यंत वंचित राहिले आहेत म्हणजेच की त्यांना पीक विमा मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा पोहोचलाच पाहिजे असे कडक आदेश राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी डायरेक्ट अधिकाऱ्यांना दिलेले आहेत व त्याचंच पालन करीत अधिकाऱ्यांनी आता सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. हा पीक विमा डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून सोडण्यात यावा असं सरकारने अधिकाऱ्यांना सांगितलेलं असून आता डीबीटी प्रक्रियेच्या माध्यमातून सोळा जिल्ह्यामध्ये पूर्ण वाटप हे पीक विम्याचे बघायला मिळत आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो. तर या ठिकाणी पुढे काय सांगितलं आहे व कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहे ते पण आहे या ठिकाणी बघू शकता. वंचित राहिले नाही पाहिजे असं सांगितलं आहे. कोणते शेतकरी वंचित राहता कामा नये असं एकनाथ शिंदे देखील म्हटलेले असून सर्वांना आता बावीस हजार रुपये हेक्टरी तर काहींना एकरी वीस हजार रुपये ते पंधरा हजार देखील मिळणार आहे. तर स्पष्टपणे आता सांगण्यात आलेलं असून त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना आता काळजी करायची नाहीये. तरी ते बघा काय सांगितलंय, आता कोणीही कसलीही काळजी व चिंता करू नका की आम्हाला पैसे मिळणार की नाही. आता सर्वांच्या बँक खात्यात पीक विमा हा जमा होणारच आहे. या ठिकाणी पुढे सांगितलं आहे की काळजी करायची गरज पडणार नाही. आता हा टप्पा सुरू होत आहे. पहिला टप्पा वाटप झाला तर आता दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. कारण की पहिला टप्पा तेरा जिल्ह्यात शेतकऱ्यांना मिळाला असून आता सोळा जिल्ह्यातील शेतकरी राहिले आहेत. सोळा जिल्ह्यात हे पैसे आता पूर्णपणे वाटपाचं काम सरकारने हाती घेतल्यामुळे एक ना एक शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर चला आता पीक विमा वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत त्यांची देखील यादी आपण बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता सविस्तर यादी आलेली असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता आहे ते पण जाहीर झालं आहे, तालुके जाहीर झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो पहिला तालुका या ठिकाणी बघू शकता तो देखील या ठिकाणी जाहीर झाला आहे, जाफराबाद तालुका. जाफराबाद तालुका हा आता धाराशिव इकडे मराठवाड्यामध्येच येतो. या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पंधरा हजार रुपये वाटप होणार आहेत, काहींना बावीस हजार रुपये वाटप होणार आहेत, तर काहींना सव्वीस हजार रुपये हेक्टरी पूर्णपणे वाटपाचे आदेश आता सरकारने दिलेले आहेत. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो. डायरेक्ट रक्कम वाटप करण्याच्या सूचना दिलेल्या असून जाफराबाद तालुक्यातील आता सहा ते सात हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा कोणत्या क्षणी आता जमा होईल. दुसरा तालुका परंडा आता आहे. परंडा तालुका हा धाराशिव जिल्ह्यात येतो, मराठवाड्यामध्येच आहे. यामध्ये देखील आता पूर्ण पैसे वाटप केले जाणार असून परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता हेक्टरी बावीस हजार रुपये देखील वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये हा जिल्हा तालुका देखील पात्र ठरलेला असून आता परंडा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यामध्ये ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप करा अशा सूचना दिल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता चांगला दिलासा मिळत आहे. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्या ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत ते देखील यादी आता बघणार आहोत. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तर इकडे बघू शकता शेतकऱ्यांसाठी सरकारने निर्णय घेतला. पुढे काय माहिती सांगितली तर बघा आता निर्णय झालेला आहे. या ठिकाणी सांगितलं आहे की कोणीही काळजी करू नका. कृषी मंत्र्यांनी काल दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटाला एक निर्णय घेतला. म्हणजे कृषी मंत्री लाईव्ह आले व त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये डायरेक्ट निर्णय घेतला, कारण त्यांच्यापर्यंत देखील माहिती पोहोचली की आता जे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आधी ठरले नव्हते, काही कारणामुळे चुकीमुळे आता त्यांना पण पात्र करण्यात आलेलं असून आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा द्यावा लागणार आहे, कारण पाऊस आला यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले, त्यामुळे शेतकरी सध्या चिंतित आहेत व नाराज आहेत. मग शेतकऱ्याला एक मदतीचा हात देण्यासाठी कृषी मंत्र्यांनी डायरेक्ट निर्णय घेतला व आता पैसे वाटपाच्या सूचना त्यांच्यामार्फत देण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. पुढे काय सांगितलंय तर बघा, त्यांनी डायरेक्ट दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटाला काल निर्णय घेत शेतकऱ्यांना दिलासा दिला. आता काहीतरी पंधरा हजार काहींना तर काहींना वीस हजार तर काहींना पंचवीस हजार रुपये थेट वाटप केले जाणार आहेत. तर म्हणजे बघू शकता या ठिकाणी काय सांगितलं आहे, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंधरा हजार पीक विमा, काहींना वीस हजार रुपये पीक विमा तर काहींना पंचवीस हजार रुपये पीक विमा थेट वाटप होणार असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण रक्कम देण्यात येणार असल्याची माहिती त्यांच्याकडून आलेली आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता एक मोठा दिलासा मिळतोय असं आपण बोलू शकतो. तर चला या ठिकाणी बघू शकता आता पीक विम्याचा निर्णय झालेला असून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात आता पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप होत आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी देखील आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता डायरेक्ट निर्णय घेताना कोण कोण होते तुम्हाला इथे झूम करून दाखवतो. तर या ठिकाणी बघा मोठा निर्णय घेतला व एक बटन दाबता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले. पहिला टप्पा पीक विम्याचा अशा प्रकारेच मिळाला व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळालेले आहेत. तर याच पद्धतीने आता दुसरा टप्पा एका क्लिकवर सरकारने बटन दाबता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोळा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहेत. या सोळा जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात लवकर ही रक्कम आता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही असं देखील आपण बोलू शकतो. तर हा निर्णय घेताना या ठिकाणी बघू शकता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकदम मधात दिसत आहेत. त्यानंतर त्यांच्या जवळच आसपास राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामा त्यांना म्हटलं जातं ते देखील बघायला मिळत आहेत. त्यानंतर इकडे बघू शकता त्यांच्या शेजारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच इकडे राज्याचे अर्थमंत्री तथा दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा बघायला मिळत आहेत. यांनी एक मोठा निर्णय घेतला व डायरेक्ट सोळा जिल्ह्याची यादी तयार करून या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचे आदेश दिले. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय असं जरी आपण म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पीक विम्याची थेट रक्कम आता पूर्णपणे बँक खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकरी खुश झालेला असून पूर्ण रक्कम आता ही जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे कोणीही आता कसलीही काळजी व चिंता करत बसू नका. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची देखील यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, निर्णय तर झाला, पैसे तर येत आहेत. यामध्ये आता पुढील क्रमांकाचा पीक विमा वाटप होणारा जिल्हा जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे मिळणार. जर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनो तुमच्याकडे सोयाबीन असेल व तुमच्या जर सोयाबीन पिकाचे अधिक नुकसान झाले असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पण अधिक रक्कम येणार आहे. यामध्ये इकडे बघा सोयाबीन उत्पादकांना पंधरा हजार, काहींना अठरा हजार तर काहींना तेवीस ते सव्वीस हजार रुपये आता ही रक्कम वाटप करण्यात येणार आहे. इकडे बघा पंधरा हजार, त्यानंतर काही शेतकऱ्यांना मदत अठरा हजार वाटप होणार, काहींना तेवीस हजार इथे लिहून सुद्धा दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला समजेल.
तर बघू शकता ही सर्व काही रक्कम आता ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नसून पूर्ण टप्पा हा पीक विम्याचा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे व प्रत्येक शेतकऱ्याला आता मोठा दिलासा मिळालेला आहे असं जरी म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण की आता सरकारकडून ही एक सर्वात मोठी खुशखबर राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. त्यानंतरचा तालुका घनसावंगी तालुका असून हा मराठवाड्यातच येतो. यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी वाटप केला जाणार असून तीन कोटीपेक्षा अधिकची रक्कम या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत, मात्र ज्यांना मिळाले नसतील त्यांच्या बँक खात्यात बारा हजार रुपयांपासून पीक विम्याची रक्कम वाटप होणार आहे. यामध्ये बारा हजार, काहींना सोळा हजार, काहींना वीस ते काहींना बावीस हजार हेक्टरी रक्कम डायरेक्ट सोडण्यात येणार असून हा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दुसऱ्या टप्प्याचा जमा होणार आहे. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो कसलीही काळजी करू नका. तर चला पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची देखील लिस्ट आपण बघूयात. तर इकडे बघा पुढची एक लिस्ट आहे, त्यामध्ये कृषी मंत्र्यांनी एक माहिती दिलेली असून आता सांगितलं की जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत, त्यांच्याकडून सर्व माहिती त्यांनी सांगितली. आता आपण जिल्ह्यांची यादी बघतच आहोत, यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर शंभर टक्के पैसे आता हे जमा होणारच आहेत. त्यामुळे आता लक्ष देऊन बघा, तुमच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम ही सरकारच्या माध्यमातून येऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्ही आता काळजी करत बसू नका व कसलीही चिंता करत बसू नका, कारण की तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता डायरेक्ट मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये पुढचा जिल्हा कोणता आहे, तर इकडे बघा आता पुढचा जिल्हा धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यात देखील आता पीक विम्याचा दुसरा हप्ता पूर्णपणे वाटप होणार असून तुम्हाला जर नमोचा हप्ता मिळाला असेल तर मग पीक विम्याचा पण हप्ता मिळेल, कारण की पीक विमा मिळवण्यासाठी पात्रता फार्मर I डीची पण असणे गरजेचे आहे. फार्मर I D काढली नसेल तर काढून घ्या. दुसरं काम करायचं ई के Y C, E K Y C केली नसेल तर ई के वाय सी पण करून घ्या, कारण ई के वाय सी केली तरच पीक विमा देखील लवकरात लवकर मिळू शकतो, अन्यथा उशीर होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी ई के वाय सी देखील करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे अपडेट होती. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत माहिती देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी all news Marathi two point zero चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज अशा बातम्या बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच आता तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची काय बातमी आली तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.